नमस्कार मंडळी, आज आम्ही चाललोय prati balaji narayanpurला. स्वारगेटवरून आम्ही निघालेलो वाई बस पकडून. आता उतरलोय आम्ही कापूरहोळ. आता इथे कुठेतरी थोडा नाश्ता करेन आणि इथून पुढे 6 सीटर पकडून आम्ही प्रति बालाजीच्या दर्शनासाठी जाणार आहे. पूर्ण फॅमिली आलेली आहे, त्याच्यामुळे महामंडळाच्या बसने आम्ही इथं आलेलो आहे. कापूरहोळच्या स्टॉपला आहे हायवेला. तो नाश्ता करून आम्ही पुढे जाऊ. चला पुढच्या जर्नीसाठी. तेच नाश्ता करणार आहे. नाश्ता करून आम्ही पुढच्या जर्नीसाठी जाणार आहे पुढे. हा घेतो. ते बालाजी स्वीट्स आहे, ते नाश्ता करेन आणि आम्ही पुढे जाणार आहे. आम्ही आत आलेलो आहे. वडापाव आणि चहा ऑर्डर दिलेला आहे. हाय करा. भजी पण आलेली आहे. भजी आणि चहा वडापाव आस्वाद घ्यायचा आहे. कुणाला लिंबू पाणी हवं? चला नाश्ता करूया. होय, नाश्ता केलेला आहे. बिल पेमेंट पण झालेलं आहे. आता पुढच्या जर्नीसाठी आम्ही निघतो. थिएटर कुठे आहे ते शोधायचे आहे. तिथून पुढे आम्हाला जायचं आहे. चला तर जाऊया पुढच्या जर्नीसाठी. मंडळी, आम्हाला 6 सीटर मिळालेली आहे. प्रत्येकी 20 रुपये तिकीट आहे. तुम्हाला दाखवतो. तुम्ही बघू शकता, हेच ते 6 सीटर आहे. जाऊन बसलेले आहेत आतमध्ये. मला पण आता जागा बघून बसायचं आहे. ज्यावेळी भरेल 6 सीटर त्यावेळीच पुढे निघणार आहे. हा जो रस्ता आहे हा पुढे जातो narayanpur प्रति बालाजीसाठी. आणि अशा 6 सीटर इथे अवेलेबल आहेत तुम्हाला. तर आम्ही स्वारगेटवरून निघालेलो आणि स्वारगेटवरून वाई बस पकडली आणि कापूर रोड या ठिकाणी आम्ही उतरलोय, कारण बस इथपर्यंतच येतं. तिथून या अशा 6 सीटर आम्हाला पकडायचं असतं किंवा दुसरी एखादी प्रायव्हेट गाडी पकडून तुम्ही पुढे जाऊ शकता. मंडळी, काय इथे एक चुकून चूक झालेली आहे. ही 6 सीटरने आपण व्हॅन म्हणू शकते. हाय करा सर्वांनी.
पिलू हाय.
उभे बसलेले आहे. व्हॅन भरल्यानंतर निघणार आहे. चालू करूया आपण पुढची जर्नी. मंडळी, आमची गाडी निघालेली आहे. जास्त पॅसेंजर नसल्यामुळे फक्त आम्हाला घेऊन ही गाडी चाललेली आहे. आमची जर्नी बालाजी मंदिरसाठी स्टार्ट झालेली आहे. चला मग.
आणि आम्ही आता उतरलो गाडीतून. गाडी पूर्ण रिकामी असल्यामुळे फक्त आम्हाला घेऊन गाडीने सोडलेलं आहे. 100 रुपये घेतले आमच्याकडून. पुढे चालतोय. मंदिराकडे जाण्यासाठीचा रस्ता आहे. इकडे खाण्याची वगैरे स्नॅक्सची वगैरे सोय आहे. पार्किंग आहे टू व्हीलरचं. सरळ जायचं आहे, पुढे जाऊन आपल्याला मोबाईल वगैरे सबमिट करायचा आहे आतमध्ये मंदिरमध्ये एंट्री करण्यासाठी. एकदा दर्शन घेऊन आल्यानंतर आपण मोबाईल परत घेऊ शकतो. छानसं असं एंट्री पॉईंट आहे. आजूबाजूचा एरिया बघू शकता. शैक्षणिक सहलीच्या बसेस येत आहेत. हे पुढे मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. इकडे या साईडला आपलं चप्पल स्टँड आहे. पुढे थोडं पुढे गेल्यानंतर कॅमेरा, मोबाईल सगळे सबमिट करायचं आपल्याला. होय, बॅग वगैरे ठेवायला लागेल. इकडे आपल्याला चप्पल ठेवायची आहे. चप्पल ठेवल्यानंतर इकडे पुढच्या बाजूला आपल्याला मोबाईल सबमिट करायचे आहे, कारण मोबाईल घेऊन आपल्याला आतमध्ये एंट्री नाही आहे. चप्पल आम्ही इथे सबमिट केलेलं आहे. त्यांनी टोकन नंबर पण दिला आहे. तर पुढे आपल्याला बॅग सबमिट करायची आहे. बॅग नंतर मोबाईल सबमिट करायचे आहे. इकडे खालच्या साईडला बॅग सबमिट करायची आहे.
Beep, round and back.
इकडे खाली आपल्याला Bag जमा करायची आहे.
Beep, beep, beep. Up and down. Round the bus go up and down, up and down, up and down,
हे लगेज रूम आहे जिथे आपल्याला बॅग ठेवायची आहे.
up.
ठेवू नये आतमध्ये, पैसे वगैरे काय ठेवू नका.
पर्स हातात घ्या पाहिजे त्याचे काढून.
विचार त्यांना, हां काढून घ्या. बॅग जमा केली, त्यांनी टोकन दिलं. आता आम्ही पुढची प्रोसेस करायला चाललो आहे, ती म्हणजे हे मोबाईल आपल्याला जमा करायचे आहे. मोबाईल जमा केल्यानंतर मंदिरमध्ये दर्शन घेऊन येऊ, परत मोबाईल कलेक्ट करून बाकी पुढच्या ठिकाणी फिरायला जाऊ. इथून पुढे चालत जायचं आहे.
समोर तिकडे कॅमेरा मोबाईल सबमिट करायचा आहे. इथे मोबाईल आपल्याला जमा करायचा असल्यामुळे मी शूटिंग थोडा वेळ इथेच थांबवतोय. मंडळी, दर्शन घेऊन आम्ही आलेलो आहे बाहेर. मोबाईल आणि बॅग कलेक्ट केलेली आहे. मंदिराच्या बाजूला अन्नछत्र पण आहे, पण आम्ही दर्शनाला जाण्यापूर्वीच त्यांचे कुपन संपले होते, त्याच्यामुळे त्याचा आस्वाद आम्ही घेऊ शकलो नाही. तुम्हाला आता मंदिर दाखवणार आहे मंदिराच्या बाहेरून. आतमध्ये मोबाईल अलाउड नसल्यामुळे मोबाईल आतमध्ये घेऊन गेलो नव्हतो. तुम्हाला बस सगळं मंदिराचं परिसर, मंदिर बाहेरून सगळं दाखवतो. चला तर बघूया. हे मंदिर आहे. हे ठिकठिकाणी त्यांनी बोर्ड लावलेले आहेत कुठे मोबाईल जमा करायचा आहे. इकडून दर्शन रांग चालू होते. आज गर्दी थोडी कमी असल्यामुळे दर्शन रांग खूप आतमधून चालू होते. tirupati balaji मंदिरासारखे ते प्रतिमा किंवा सेम तसंच मंदिर इथं बनवलेलं आहे म्हणू शकतो. इथून पुढे जाऊया. इथून समोरून दर्शन लाईनला जाण्यासाठी एंट्री पॉईंट आहे. इकडे डाव्या बाजूला बघू शकता तुम्ही, एक कुंड आहे. इकडून दर्शन घेण्यासाठी आतमध्ये जायचं आहे. इकडे सावळीला बसलेले आहे फॅमिली पूर्ण. चला, आम्ही आतमध्ये जायच्या आधीच कुपन संपलेले होते, दर्शन घ्यायला जायच्या आधीच. इकडे सिक्युरिटी केबिन आहे. हात वगैरे धुण्यासाठी चावींची सोय केलेली आहे. ही मंदिराला फेरी घालून दर्शन लाईन इथून येते आणि इथून आपले मंदिरामध्ये एंट्री होते. इथून आतमध्ये असे मंदिर आहे.
म्हणू शकता पुण्याचे balaji mandir किंवा prati balaji मंदिर. कडाक्याचं ऊन असल्यामुळे इथे लोकांच्या सेवेसाठी मंडप बांधलेला आहे, ज्याच्यामध्ये सावलीमध्ये लोक आराम करू शकतील. हात प्रसाद जो असतो तो इथे आरामात खाऊ शकतील असं. इकडे बघितला तर तुम्हाला दिसेल भवन आहेत, ज्याच्यामध्ये यात्रेकरू थांबू शकतात. आणि जसे मी तुम्हाला सांगितलं होतं, अन्नछत्र आहे आणि त्या प्रसादाचा आस्वाद घेण्यासाठी तुम्हाला आधी कुपन घ्यावं लागेल, जे अनफॉर्च्युनेटली आम्हाला मिळालेलं नाही आहे. इथून पुढे गेल्यानंतर अन्नछत्र आहे आणि वॉशरूम वगैरे या साईडलाच आहे. असं हे प्रतिबालाजीचं नारायणपूरचं मंदिर आहे, पुण्याचं मंदिर. पुण्यापासून अवघ्या 30 ते 33 किलोमीटर अंतरावरती आहे. तुम्ही प्रायव्हेट गाडी पण करून येऊ शकता किंवा महामंडळाची बस पकडून येऊ शकता. महामंडळाची बस तुम्हाला हायवेवरती सोडेल, तिथून तुम्हाला 6 सीटर किंवा जसं आम्ही आलो तशा व्हॅन्स तुम्हाला भेटतील. त्या व्हॅनमध्ये नॉर्मली तिकीट आहे 20 रुपये आत्ताचं सध्याचं, प्रत्येकी 20 रुपये. त्या 20 रुपये तिकिटाप्रमाणे एका पॅसेंजरला घेतात आणि तुम्हाला ते आणून सोडू शकतात ते. आता जिथून आम्ही मंदिरासाठी येत होतो त्याच्या बाजूला लहान मुलांना खेळण्यासाठी पण खूप काही आहे, तिकडे पण आपल्याला जायचं आहे. चला आपल्या फॅमिलीला घेऊया आणि पुढे जाऊया. आमच्या मंडळींनी फोटो काढण्यासाठी सांगितले, सगळे बॅग वगैरे माझ्याकडे दिलेले आहे, त्यांचे फोटो काढूया. मंडळी फोटो सेशन झालेलं आहे, आता परत जाण्यासाठी आम्ही तयार झालेलो आहोत. त्याच्या आधी आमच्या बाळाला काही खेळण्यासाठी काही अवेलेबल आहे का बघतो. तर थोडं काहीतरी परत एकदा खाऊन परतीच्या मार्गाला आम्ही लागणार आहोत.
जिकडे ऊन आहे त्या बाजूला खूप फरशी खूप तापलेली आहे, गरम झालेली आहे. जिथे सावली आहे तिथे खूप अशी थंडगार फरशी आहे, छान वाटते चालण्यासाठी. इकडून बघू शकता हे दर्शनासाठी जाते, दर्शन लाईन आहे. खूप सारे फोटोग्राफर्स पण आहेत जे आपल्याला फोटो काढून देतात. आम्ही पण फोटो काढून घेतलेला आहे, ती कॉपी आता कलेक्ट करायची आहे आम्हाला. मला शोधायचं आपला फोटोग्राफर कुठे आहे ज्याच्याकडे आम्ही फोटो काढले होते. त्याच्या आधी अजून एक काम करायचं आहे आपल्याला, आम्हाला चप्पल घ्यायची आहे. आधी चप्पल घेऊया. या बाजूला बघू शकता ट्रिपच्या किंवा पिकनिकच्या किंवा सहलीच्या बसेस आलेल्या आहेत. पर्यटकांची खूप गर्दी होते. हे चप्पल स्टँड आहे, इथून आपल्याला चप्पल कलेक्ट करायची आहे. त्यांनी टोकन नंबर दिले, त्या टोकन नंबरनुसार तो टोकन नंबर सांगून चप्पल कलेक्ट करायची. इथून मंदिर बघू शकता. मित्रांनो, आमच्या घरच्यांना सावलीला थांबून मी फोटो कलेक्ट करण्यासाठी आलेलो आहे. आधी मला फोटोग्राफर शोधायचा कुठे आहे. त्यांनी झेन कार सांगितली होती, पण हे तर पूर्ण बंद दिसते. बघू कुठे आहेत. त्यांचं साहित्य तरी ते आहे, पण फोटोग्राफर मला कुठे दिसत नाही. इथेच असतील, शोधावं लागेल मला.
फोटोग्राफर तर कुठे दिसत नाही आहे, थांबावं लागेल बहुतेक त्यांना शोधण्यासाठी. म्हणजे फोटो मिळालेले आहेत, फोटोग्राफरकडून फोटो कलेक्ट केलेत. आता हे लोक कुठे थांबले ते मला शोधायचं आहे परत एकदा, आणि त्याच्यानंतर पुढची जर्नी स्टार्ट करायची आहे. मंडळी, जेवणाची वेळ झालेली आहे, त्याच्यामुळे काहीतरी जेवण घ्यावं लागणार आहे आणि ही जर्नी अशीच पुढे कंटिन्यू करायची आहे परत आपल्या घरापर्यंत. तुम्हाला पुढचा भाग किंवा हे छोटे छोटे स्टॉल्स आहेत ते तुम्हाला दाखवतो. मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला दाखवलं होतं, इथे पार्किंग वगैरे आहे आणि इकडे छोटे छोटे स्टॉल्स आहेत, कोल्ड्रिंक्स, खाण्यासाठी काही पण. खूप साऱ्या शाळेच्या ट्रिपच्या बसेस आलेल्या आहेत. खूप छान वाटतंय असं निसर्गरम्य परिसरात आल्यामुळे. बोरं आहेत, आंबे आहेत, चिंचा आहेत. इकडे आईस्क्रीमचे स्टॉल्स आहेत, कोल्ड्रिंकचे स्टॉल्स आहेत. इकडे बघू शकता जॉईंट व्हील आहे, बहुतेक रात्री सुरू होत असेल. लोक पण भरपूर इथे खाण्यापिण्याचा आस्वाद घेते. ऊन पण खूप कडाक्याचं आहे, काहीतरी कोल्ड्रिंक पिलंच पाहिजे. काय घेतला तू? काय घेतला? सायकल घेतला. छान आहे.
नळ्यांची पाकिटं घेत आहेत. खूप जुन्या आठवणी ताज्या होतात असल्या गोष्टींमुळे. शाळेच्या आठवणी बोटांमध्ये घालून आम्ही खात होतो शाळेला असताना.
मामी काय म्हणाली तुम्ही बघू.
बाळा खाली नाही चालवायचं, खराब होतं, खराब होतं, सायकल खराब होते तुझी. काय ना तुझी आहे सायकल. झालं पेमेंट? चला घे काय घ्यायचं ते. आता पेरू घेत आहे. पेरू खाण्याचं मन झालं यांचं. खूप असे छान असे लाल लाल पेरू आहेत.
लावायचं नाही म्हटलं ना का?
इकडे स्ट्रॉबेरी आहे, स्ट्रॉबेरीचे स्टॉल आहे. पुढे प्रत्येक प्रकारची फळे आहेत. मंडळी आम्ही आलोय रसवंती गृहामध्ये उसाचे रस ऑर्डर दिलेत. खूप गरमी होत आहे त्याच्यामुळे रस पिऊन तरी थंडावा घेतला पाहिजे. घेऊन बघूया. म्हणजे छान होता उसाचा रस, थंडगार असा, खूप फ्रेश होता, त्याच्यामुळे छान वाटलेलं आहे, फ्रेश झाल्यासारखं. चला पुढच्या जर्नीला सुरुवात करूया. रसवंती गृहातून बाहेर पडलेलं आहे. बाळासाठी अजून काहीतरी घेता येते. आता आपल्याला बघायची ती व्हॅन कुठे भेटेल, म्हणजे इथून हायवेपर्यंत जाण्यासाठी. गव्हर्नमेंटने एखादी बस वगैरे सुरू केली असती तर खूप बरं झालं असतं. प्रवाशांना एवढं शोधण्याची गरज भासली नसती.
खूप सारे पर्यटक प्रायव्हेट कारनेच येत आहेत, प्रायव्हेट गाड्या घेऊन. पुढे जाऊन आता व्हॅन शोधायचे, ती आधी शोधतो आम्ही. मंडळी, आम्ही आता हायवेला आलेलो आहे. आम्हाला रिक्षा भेटली तिथून मंदिराजवळून. रिक्षा पकडली आणि सर्वजण आम्ही इकडे हायवेजवळ आलेलो आणि डायरेक्ट हॉटेलमध्ये आलेलो आहे जेवणासाठी. जेवणाची ऑर्डर दिलेली आहे. जेवण आल्यानंतर जेवण करून परत एकदा आम्हाला महामंडळाची बस बघावी लागेल आणि डायरेक्ट आम्हाला कात्रजला उतरावं लागेल, कारण आम्ही कात्रजवरून जाणार आहोत. मंडळी, आमच्या जेवणाची ऑर्डर आलेली आहे. सगळेजण जेवतोय आम्ही. जेवण झालं की निघायच्या तयारीला लागणार आहे. मंडळी, आम्ही जेवण करून निघालेलो आहे. बस मिळाली लवकर, त्याच्यामुळे मधला पार्ट शूट नाही केलेला आहे. आता डायरेक्ट आम्ही चाललोय कात्रजला आणि तिथून मग आम्ही घरी जाणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि काही तुमच्या कमेंट्स असतील तर ते तुम्ही सांगू शकता कमेंट करून. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. Bye कर बाय.